नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण ब बनवूया पालक धपाटे. पालक धपाटे बनवण्यासाठी आपण इथे एक गड्डी पालक घेतलेली, स्वच्छ असे धुवून कट करून. इथे आपण गॅसवरती एक कढई घेतलेली, त्यामध्ये घालूया आपण तेल आणि त्यामध्ये टाकूया पालक. आणि मिक्स करून घेऊया. पालक तीन ते चार मिनिटे असेच फुल गॅसवरती वाफेवरती एकदम नरम करून घेऊया. हे बघा, पालक आपली शिजून तयार झालेली. चला तर मग आता आपण धपाटे बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेले आपण गव्हाचं पीठ, इथे घेतलेले पालक शिजून, इथे घेतलेले बेसन पीठ, इथे घेतलेले हळदी पावडर, इथे घेतलेले लाल मिरची पावडर, इथे घेतलेले कोथिंबीर, इथे घेतलेले लसूण, हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट, इथे घेतलेले ओवा हातावरती छान असा क्रश करून आणि इथे मीठ. चला तर मग आपण याच्यामध्ये टाकूया बेसन पीठ, ओवा, चवीपुरतं मीठ, हळद, लाल मिरची पावडर, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि पालक आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त असं छान आपण मिक्स करूया. सर्व साहित्य आपण असं एकत्र करून घेऊया हाताने. त्यामध्ये पाणी लागेल तसंच घालायचं. हे बघा, एकदम कमी कमी करून आपण त्यामध्ये पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करूया. हे बघा, पीठ मळून आपलं तयार झालेले. त्याला आपण थोडंसं तेल लावून असंच पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. चला तर मग आता आपण धपाटे बनवायला सुरुवात करूया.
तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता. हे बघा, आपलं धपाटं तयार झालेले आहे. आता आपण तव्यावरती शेकून घेऊया. त्याला मस्त असं तेल लावून घेऊया. हे बघा, धपाटा आपलं तयार झालेले. चला तर एक एक करून असे सर्व धपाटे आपण तयार करून घेऊया. हे बघा, एक एक करून सर्व धपाटे आपले तयार झालेले. चला तर आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. चला तर मग तुम्ही सुद्धा या गरमागरम धपाटे खायला टोमॅटोच्या चटणीसोबत. बाय.